उत्तराखंड हे दिल्लीच्या वरती पंजाब राजस्थानच्या जवळपास तिथं एक स्टेट आहे, त्या राज्यात झालं. तर त्यासाठी एक भरपूर अशी टफ सिलेक्शन प्रोसेस असते. तर त्यात एक रिटन एक्झामिनेशन असते, एक इंटरव्ह्यू असते आणि मेडिकल. हे तिन्ही स्टेज क्लिअर केल्यानंतर तुम्ही तिथे ॲडमिशन घेता आणि हे ऑल ओव्हर इंडियामध्ये 25 लोकांची सिलेक्ट करतात. तर माझ्या वेळी मी महाराष्ट्रातनं एकदा सिलेक्ट झालो. तर आठवी ते 12वी माझं शिक्षण तिथं झालं. 12वीनंतर UPSC NDA examination यासाठी जवळपास 8 ते 10 लाख मुलं अप्लाय करतात या एक्झामसाठी. तर UPSC NDA written examination, 4-5 दिवसाची SSB interview आणि मेडिकल हे क्लिअर केल्यानंतर ते 350 मुलं ते बस्तवडे आपल्या मूळ गावातच माझा सत्कार झाला. ही माझ्यासाठी भरपूर मानाची आणि भाग्याची गोष्ट आहे, म्हणजे it's a privilege for me. आणि आता जसं मी तुमच्यासमोर बोलत आहे, हे जे तुमचं वय आहे, जर मी हा असा वय आहे की कधी लेक्चर संपतं, रिसेसची सुट्टी वाजते आणि मी खेळायला जातो, हे तुमचं वय आहे. तर मी जास्त वेळ घेणार नाही, एकदम शॉर्टमध्ये सांगेन. तर जी आपली बस्तवडे गावाची डिफेन्सची जी प्रथा आहे, ही मी सब लेफ्टनंट झालो, नेव्ही झालो, तर ही मी कंटिन्यू ठेवली आहे. आणि मी जेव्हा सुट्टीला येतो तेव्हा भरपूर जण मला कॉल करतात, भरपूर पालक मला भेटतात आणि सांगतात की माझा मुलगासुद्धा ट्राय करत आहे, खरं त्याचं एज मिस झालं किंवा त्याचा हा चान्स गेला. आणि हे नेमकं का होतं? कारण का आपल्या मुलांना माहीत नाही की डिफेन्स हा एक करिअर ऑप्शन आहे. सर्वांना माहिती आहे की इंजिनिअरिंगमध्ये जाऊ शकतो, डॉक्टर बनू शकतो, तर डिफेन्समध्ये करिअरची नॉलेज आणि अवेअरनेस आपल्या मुलांना भरपूर कमी आहे. कारण की मी जरी कुणाला विचारलं की हा माझा मुलगा डिफेन्ससाठी ट्राय करत आहे, माझा मित्र ट्राय करायला आलाय, ओके मग कुठल्या फील्डमध्ये, हा तर तो अग्निवीर किंवा पोलीस भरतीसाठी ट्राय करत आहे. तर कुणाला हे माहीत नाही की 12वीनंतर NDA UPSC clear करून आपण officer, first gazetted officer, first class officer बनून मिलिटरीमध्ये राहू शकतो. ही करिअर अपॉर्च्युनिटी आपल्या मुलांना माहीत नाही. तर हे माझं तर भाग्य आहेच आणि तुमचेसुद्धा भाग्य आहे की तुम्हाला कमीत वयात हे जर कळालं आणि जर तुम्ही हे मिलिटरी गोल तुमचं डिसाईड केलं तर ही तुमच्यासाठी भरपूर चांगली गोष्ट आहे. कारण का मुलांना याची आयडिया नसते की आपण मिलिटरीमध्ये असं जाऊन फर्स्ट क्लास ऑफिसर बनू शकतो. तर जर आपण बघितलं, जर हे मी लहानपणीच ठरवलं होतं, कारण का जर तुम्ही या लहान वयात जर ठरवलं नाही, जर तुम्ही तुमचं ध्येय फिक्स केलं नाही तर हे जमणं भरपूर अवघड असतं. तर मी हे लहानपणीच डिसाईड केलं होतं की मला माझी जी परिवाराची जी किंवा गावाची जी आपली डिफेन्सची जी प्रथा आहे ही कंटिन्यू ठेवायची आहे. आणि त्यामुळेच मी आठवीपासनं बाहेर आपलं जे मिलिटरी प्रशिक्षण आहे हे स्टार्ट केलं होतं. तर आता तुम्हाला हे सुद्धा माहीत नसेल की आर्मी काय असतं, एअरफोर्स काय असतं, नेव्ही काय असतं. आर्मी म्हणजे जसं सांगितले थलसेना, एअरफोर्स म्हणजे वायुसेना आणि नेव्ही म्हणजे नौसेना. या तिन्ही विंगमध्ये जेव्हा मी आठवीला बाहेर पडलो देहरादून, म्हणजे उत्तर प्रदेश, राजस्थान, पंजाबच्या वरती एक राज्य आहे, तिथं माझं प्रशिक्षण झालं. भरपूर थंडी तिथं. तर जेव्हा मी तिथं बघितले की तिथं महाराष्ट्र म्हणजे आपल्या राज्याची मुलं भरपूर कमी. जर तुम्ही आर्मी, एअरफोर्स आणि नेव्हीला बघितला तर पंजाब, राजस्थान यांची मुलं भरपूर जास्त, इवन बिहार, आणि आपली मुलं तिथं भरपूर कमी.
हे का? कारण का आपल्या मुलांना ह्याची अवेअरनेस किंवा माहिती भरपूर कमी. आणि जर तुम्हाला एक गोष्ट सांगायची तर जी आता मी ज्या विंगमध्ये आहे, ज्या सर्व्हिसमध्ये मी इंडियन नेव्हीमध्ये आता सब लेफ्टनंट झालो, नौसेना, नौदल ज्याला आपण म्हणतो, तर कुणाला माहीत आहे का की फादर ऑफ इंडियन नेव्ही कोण? कुणाला जर माहीत असेल तर हात वरती करून सांगावे.
अभिमानाची गोष्ट आहे महाराष्ट्राच्या.
फादर ऑफ इंडियन नेव्ही कोण?
जनक कोण? Maharashtra navy, sorry, Indian नेव्हीचा जनक कोण?
Indian navy.
तुम्ही सगळ्यांना माहीत आहे.
Father of Indian navy Chhatrapati Shivaji Maharaj. ही आपल्यासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. आणि तरी सुद्धा आपण बघतो की या क्षेत्रात आपली मराठी जी आहेत, महाराष्ट्राची मुलं जास्त पुढे जात नाहीत. का? कारण का आपल्याला अवेअरनेस नाही. तर त्यासाठी हे जे तुमचं वय आहे हे भरपूर बेस्ट टाईम आहे, कारण का तुमच्यावरती आता जास्त अभ्यासाचं प्रेशर नाही आहे, तुम्हाला भरपूर टाईम आहे. तुमची जी कॉन्फिडन्स आहे, जी बॉडी लँग्वेज स्किल्स आहेत, जी SSBमध्ये ऑफिसर लाईक क्वालिटी चेक करतात, हे घडवण्यासाठी, स्वतःचं व्यक्तिमत्व घडवण्यासाठी हे तुमच्यासाठी भरपूर चांगला टाईम आहे. कारण का जसं जसं तुम्ही मोठा होत राहाल, तुमचा अभ्यास वाढत राहील, तुमच्यावरती प्रेशर, तुमची जबाबदारी वाढत राहील आणि नंतर ह्या गोष्टी तयार करण्यासाठी तुम्हाला भरपूर टाईम कमी मिळतील. त्यामुळं हे जे तुमचं टाईम आहे हे बेस्ट टाईम आहे. आणि ॲट the same time आपल्या पालकांच्या किंवा भरपूर मुलांच्यात एक हे मिसकॉन्सेप्शन येतं की मला माझ्या मुलाला सेनेत टाकायचं नाही. का? कारण का तो मला देशासाठी लढवायचं नाही किंवा असं काय नाही. तर आता जसं आपण म्हणतो की आता हे पीसचं पूर्ण माहोल आहे, आता कुठं युद्ध चालत नाही आहे, तर डिफेन्स हा करिअर भरपूर बेस्ट आहे. कारण का एकतर जॉब सॅटिस्फॅक्शन आहे, जॉब सिक्युरिटी आहे. आणि थोडक्यात मी तुम्हाला माझा अनुभव सांगेन की 21व्या वर्षी जे माझे सगळे मित्र आहेत, 8वी ते 12वी माझे 25 पूर्ण भारताचे, असं म्हणजे भारतात मी कुठल्या जागी गेलो आणि तिथं माझा मित्र नाही अशी ही कुठली जागा नाही. लहानपणीपासून मी ज्या वातावरणात प्रशिक्षण केलं आहे त्यासाठी, आणि ॲट the same time जेव्हा मी NDAला गेलो तेव्हा नॅशनल डिफेन्स अकॅडमीमध्ये दुसऱ्या देशाचे जे भारत आणि दुसऱ्या देशांचे नाते चांगले राहावे त्यामुळे दुसरे देश पण आपले कॅन्डिडेट्स ट्रेनिंगसाठी नॅशनल डिफेन्स अकॅडमीला पाठवतात. तर त्यामुळं दुसऱ्या देशांच्या मुलांचे सुद्धा या कमी वयात माझे संबंध चांगले झाले. मी तुम्हाला थोडक्यात माझा 6 महिन्याचा अनुभव सांगतो मागच्या. तर मी अजून नेव्हीमध्ये किंवा नौदलात पडलो सुद्धा नाही की ट्रेनिंगसाठी मी भरपूर जागे फिरलो. तर मला मिलिटरीमधनं असं पॅराग्लायडिंगचे एक्सपिरियन्स, विंडसर्फिंगचे एक्सपिरियन्स किंवा माउंट एव्हरेस्ट चढण्यासाठी जी माउंटेनिअरिंग ट्रेनिंग आहे हे मला लहान वयात मिलिटरीकडून मिळाले. ॲट the same time मी मागच्या 6 महिन्याला ट्रेनिंगमुळं कोचिंगमध्ये होतो, तेव्हा मी अंदमान निकोबारला, पोर्ट ब्लेअरला गेलो, चेन्नई, विशाखापट्टणम, प्रत्येक जागी 4-4 दिवस आमची ट्रेनिंग होती. तर ट्रेनिंग आमची 12-11 वाजेपर्यंत होती. त्याच्यानंतर आम्ही ती जागा फिरायचो. त्याच्यानंतर गोवा, कारवार, मुंबई, गुजरातमध्ये पोरबंदर असे जागी मला ट्रेनिंगच्यामुळं फिरायला मिळाली. आणि फक्त एवढंच नाही तर मला दुसऱ्या देशात आमची ट्रेनिंगसाठी deployment Middle East countries, Middle East म्हणजे इराण, सौदी अरेबिया, दुबई आणि ओमान, मस्कट हे देश मला एवढ्या कमी वयात फिरायला मिळाले. म्हणजे हे भरपूर जणांचे म्हणजे स्वप्न की एवढ्या कमी वयात तुम्हाला नेव्हीमधनं फिरायला मिळाले, तरी फिरायला मिळाले आणि ॲट the same time मला दुसऱ्या देशांचे जे त्यांच्या देशाचे नेव्हीचे जे ऑफिसर आहेत त्यांना भेटायला मिळाले. तर हा जो अनुभव आहे हा मला लहान वयात हा डिफेन्स किंवा मिलिटरी करिअरमध्येच भेटला. आणि जसं तुम्ही जर दुसरे फील्ड घेतला, इंजिनिअरिंग किंवा डॉक्टर, तर त्यात अभ्यास भरपूर आहे. खरं मिलिटरी जे आपल्या गावाची एक ट्रेडिशन आहे, परंपरा आहे मिलिटरी क्षेत्रात, तर हा असा क्षेत्र की यात नुसता अभ्यास चालत नाही. यात तुमची पर्सनॅलिटी, कॅरेक्टर, जो तुमचा स्वभाव आहे, बोल्डनेस, ब्रेवनेस, पुढे असं बोलण्याची जी स्टेज डेअरिंग आहे, हे सर्व तुमचं पर्सनॅलिटी याची गरज आहे. तर तेच, तर मला जर तुमच्या वयाला काही सांगायचं असेल तर हेच आहे की जे आई वडील तुमच्यासाठी कष्ट करतात, जे त्यांनी तुमच्यासाठी ध्येय सुचवले आहेत, हे तुम्ही तुमच्या लक्षात ठेवावे. ध्येय आत्तापासूनच तुम्ही करा, कारण का मी जर लहानपणी हा ध्येय घेतला नसता तर आज मी तुमच्या पुढे उभारलो नसतो. तर ध्येय, जसं मधुकर काकांनी रस्त्याचं उदाहरण सांगितलं, तसंच मी एक सिंपल उदाहरण सांगेन की आपल्या मुलांच्या चिकाटी भरपूर आहे, हार्डवर्क आणि कष्ट घेण्याची भरपूर क्षमता आहे, खरं आपल्याला टार्गेट माहीत नाही. जे आर्चरी किंवा धनुष विद्या आहे, ताकद आहे, खरं नेम कुठं मारायचं हे आपल्याला माहीत नाही. तर हे तुम्ही लहानपणी डिसाईड करा, कारण का लहानपणी जर तुमचं ध्येय ठरलं की आई वडिलांना पाहिजे की मी मोठं होऊन हे बनायचं आणि मला सुद्धा हेच बनायचं आहे, तर मी माझं 100% पूर्ण त्या ध्येयाकडे देईन. हे जर तुम्ही लहानपणी ठेवला तर तुम्हाला पुढं कुठंच त्रास होणार नाही. आणि अंततः मी सर्व ग्रामसेवक, ग्रामसदस्य, मधुकर काका, शरद काका यांचा आभार मानतो की हा एवढा चांगला कार्यक्रम हे केला, ऑर्गनाईज केला. तर माझी इच्छा आहे की जसं मी आज तुमच्या समोर बोलत आहे, तसंच तुमच्यातला एक मोठा होऊन पुढं माझ्या जागा घेऊन पुढच्या मुलांना इन्स्पायर करेल.
नाही, तुझ्या हस्ते सत्कार
सत्कार त्याचा करू आपण. नक्की नक्की.
करून त्याचा आहे होती तू.
हो.
असा कोणता घडावा त्या सत्कार तुझ्या हस्ते व्हावा.
हो. हो, कारण का जरी मी सक्सेसफुल झालो, पुढे गेलो, खरं जर आपल्याच गावाची, आपल्याच ह्याची जर पुढे जात नसतील, मग माझं सक्सेसफुल होऊन उपयोग काय? तर ही माझी म्हणजे इच्छा आहे, तुमच्यातलाच कोणीतरी मोठा घडावा. एवढं बोलून मी आपलं बोलणं हे करतो. धन्यवाद.